Good morning and me Parkash Gawade Vloggers बोलतो आहे. आपल्या चौकूळमध्ये आज खास एवढा पावसाळा असूनसुद्धा चौकूळमध्ये चांगलं मार्केट भरतं आहे. अजून तशी लोकांची उपस्थिती नाही आहे मार्केटमध्ये, बट बस नुकतीच सुरुवात झालेली आहे. कारण इकडे यायचं असेल तर कमसे कम जी मार्केटची लोकं असतात तर कमसे कम 40, 50, 60 किलोमीटरने यावं लागतं इकडे मार्केटसाठी. पण त्याचं आगमन होत आहे आणि आलेले आहे, थोडंफार दुकान लावलेले आहे. छान असं माझ्या पाठीमागे दिसतंय ना, कारण पूर्वी मे महिन्यामध्ये लोक ना इकडे दुकान वगैरे अशी बाहेर लावायचे, म्हणजे आपलं मेन हायवे रोड आहे त्याच्या बाजूला आतमध्ये एक रोड आहे तिथं लावायची. परंतु आता इकडे पाऊस असल्यामुळे आतमध्ये लावलं, ते सेट वगैरे तयार केलेलं आहे. तर छानपैकी असं मार्केट भरतोय, चालू झालेलं आहे भरायला. ठीक आहे, इथं बघू कोणकोणत्या पद्धतीने मार्केट इथं भरलेलं आहे ते आपण पाहू. जनरली स्टोअर्स म्हणजे टोटली घरगुती जे मटेरियल आपण यूज करतो ते इथं उपलब्ध आहे. तसंही छानपैकी मार्केट आहे. ठीक आहे, तर आपल्याला पुढे पण जायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. ओके का? चौकुळ मंडळी, आंबोली चौकुळमध्ये पावसाचं वातावरण हे प्रसिद्धच आहे, थंड म्हणून. परंतु इकडचे लोक जे आहेत ते मार्केटला मात्र मोठी दाद देतात, कारण मार्केट म्हटलं तर ह्या लोकांना खूप प्रसन्न वाटते आणि त्यासाठी लोक इथं आवडीने मार्केट दुकानाला येत असतात. आणि आपली जी लोकं आहेत इकडे 10,000 लोकं वस्ती आहे, परंतु मंडळी इकडे जरी 10,000 लोकवस्ती असले तरी ह्या दिवसामध्ये 2-3 महिन्यामध्ये पूर्णपणे लोक बाहेर गावी गेलेले असतात. उदाहरणार्थ मुंबई, पुण्याला गेले, कारण की त्या ठिकाणी त्यांना जॉबसाठी जावं लागते. परंतु इथे काही वृद्ध लोकं आहेत ती मात्र कितीही मोठा पाऊस झाला तरी मार्केटला मात्र आवडीने येत असतात, कारण त्यांना खरेदी करायची असते. आणि इकडे चौकुळ आंबोलीमध्ये जास्त करून मंडळींना मार्केट चालतं ते म्हणजे मच्छी मार्केट. का ह्या लोकांना मोठी मच्छी वगैरे खाण्याची आदत आहे आणि ती चांगल्याच प्रमाणे त्याला दाद देतात. ते मच्छी, सुकी मच्छी म्हणा किंवा इतर काही गोष्टी आहेत, तर भरपूर लोकं आवडीने ते मच्छीसाठी खरोखर जातात. तर आमचे खास मित्र आलेले आहेत तिथे मच्छी मार्केटवाले. छानपैकी इथं मच्छी मार्केट त्यांनी लावलेलं आहे. ते वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळतात. म्हणजे एका गावामध्ये शक्यतो मंडळी सुकी मच्छी जास्त वापर केला तो झिंगे म्हणा. मी तुम्हाला दाखवतो इथे झिंगे आहे, छोटा जे आपण छोटे झिंगे म्हणतो ते पण इथे आहेत. त्यामुळे हे मोठे झिंगे आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या मच्छी पण त्यांनी लावलेलं आहे. ठीक आहे मंडळी. मंडळी, अशा प्रकारे हे चौकूळचं मार्केट आहे छानपैकी. तर आता आपल्याला पूर्णपणे चौकूळमध्ये जे म्हणजे थंड वातावरण आंबोली चौकूळ प्रसिद्ध आहे. आपल्यांना मी पूर्वी बोललो होतो, परंतु आपल्याला तर खास इकडे पाहायचं आहे आणि आपल्याला जरा आतमध्ये फिरायचं आहे की कोणत्या प्रकारे इकडचं गारवा आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर हे मी जे आहे इथे तर ग्रामपंचायत बाजूला हायस्कूल चौकूळ वगैरे आहे. आणि इथनं पुढे आपण आता छानपैकी वॉकिंग करणार आहोत, कारण आज थोडाफार पाऊस कमी आहे आणि मंडळी सांगायचं म्हणजे थोडं गारवट पडलेलं आहे, छानपैकी धुकं पडलेलं आहे, त्यामुळे प्रसन्न वाटतो इकडे फिरायला.
थोडंसं असं नॉर्मली वारा वगैरे सुटलं, छान वाटतं. तर आपण पुढे पण वॉकिंग करत जाणार आहोत. ठीक आहे मंडळी.